काय रे? काय? काय करतो Babdya? ए, काय काय उठवतोय? हं? असंही सकाळी सकाळी उठवा येते ती, तोंडावरचं पांघरून काढणार आहे का? नाही, असं आलजेडवणे करणार, झोपूनच देत नाही Babdya, असं काहीतरी कुठाने करतो है ना बाबा? झोप आलाच, झोपूनच देत नाही आता हा, हे ना? ते बघ लागला उड्या मारा अंगावरती, हे असलंय. Babdya नाहीच झोपणार, झोपूनच देत नाही Babdya. झोप इथे, झोप, झोप खाली इथं, झोप खाली, झोप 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 इथं झोप. थोड्या वेळाने उठू आपण. झोप इथे, इथं झोप, झोप खाली, झोप इथे ये Babdya. <laughs> तुला बी झोपायचे तर मलाच कशाला उठवतोय मग? अरे Babdya, अ तुलाच झोपायचे तर मला कशाला उठवतो बाळा? हे लाडाचं आहे रे बाबा. चला खायला देतो, बघा लगेच निघणार. खायला देतो, चल खायला देतो, चला उठा, चला खायला देतो. हो निघाला, खायला म्हणलं की निघाला.